ओके, चलो ठीक आहे. माईक बंद होता, आता माईक काय झालाय? चालू झालेला आहे. चला, तर अरविंद केजरीवाल यांचा जो मुद्दा आहे तो एकदम सविस्तरपणे बघण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, बरोबर. पहिल्यांदा मला असं वाटते सिनॉप्सिस बनवून घेऊ आपण. सिनॉप्सिस जर बनवला तर माहीत पडते, बरोबर नाही का? सिनॉप्सिस जर नाही बनवला तर लेक्चर कुठेही भरकटू शकते. चलो ठीक आहे, पहिल्यांदा आपण बघण्याचा प्रयत्न करू यामध्ये नंबर 1 की दिल्ली लिकर पॉलिसी नेमकी होती काय, की ज्याच्यामुळे अरविंद केजरीवाल यांना काय झाली, अटक झाली. ओके, ते बघू आपण. लगेच तुम्हाला पॉलिसीमध्ये हे कळलं की लगेच कळते योग्य की अयोग्य, पण ते कळण्याचं काही तुम्हाला गरज नाही आहे स्पर्धा परीक्षेमध्ये, योग्य की अयोग्य, फक्त इन्फॉर्मेशन घ्या. दुसरं सर्वात महत्वाचं, काल बऱ्याच पोरांनी मला संपर्क केला की सर काय CM हे पदावर असताना, CM काय असताना, पदावर असताना काय त्यांना अटक होऊ शकते. ओके, हा दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, सर ऐका ना, CM साहेब आता जेलमध्ये गेले, काय हे डिस्क्वालिफाय होऊ शकते, बरोबर. आणि चौथा मुद्दा आम आदमी पार्टीतर्फे पुढे येऊन राहिला तो म्हणजे काय की अंदर रह के काम करेंगे, म्हणजे जेलमध्ये राहून ओके मुख्यमंत्री पदाचा काय कार्यभार सांभाळेल, तर काय हे पॉसिबल आहे का, किंवा याला कोणता कायदा आहे का प्रोहिबिटेड करायला किंवा परमिट द्यायला. Is that clear? आज एवढं बघू आणि उद्या, बरोबर, तर मी याच्यामध्ये म्हणजे मोठा व्हिडिओ होऊ शकते, बेसिक लेक्चर पण घ्यायचं आहे मला. तर जे आहे ना Prevention of Money Laundering Act, त्याच्यावर मी काय करतो नेक्स्ट व्हिडिओ स्वतंत्रपणे बोलू आपण. कसं PMLA वर, प्रिव्हेन्शन ऑफ कशावर, मनी लॉन्ड्रिंग ऍक्टवर. चला कळली इथपर्यंत? तर या दृष्टीनं एवढे आपण सिनॉप्सिस घेण्याचा प्रयत्न आपण करू. ठीक इथपर्यंत? त्याला बंदच राहू दे 2 मिनिटं, कारण याच्यावर हे होऊ शकते. चलो पहिला बघा दिल्ली लिकर पॉलिसी. बघा विषय काय, बेसिक तुम्हाला माहित असेल, एक शब्द आहे आपल्या याच्यामध्ये ज्याला म्हणतो आपण उत्पादन, ओके, शुल्क. त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात रे पोरो? कस्टम ड्युटी की excise duty? Excise duty. Okay, custom म्हणजे काय? इम्पोर्ट एक्सपोर्टवर, आणि एक्साइज म्हणजे काय? प्रोडक्शनवर. ओके, तर बेसिक आपण टॅक्स लेक्चरमध्ये काय बघत असतो की कस्टम ड्युटी म्हणजे उत्पादन शुल्क लावण्याचा अधिकार हा कोणाला आहे? केंद्राला. पण लक्षात ठेवायचं, एक्सेप्ट अल्कोहोल. काय? अल्कोहोल, बरोबर ना? अल्कोहोलवर एक्साइज ड्युटी, उत्पादन शुल्क कोण लावते? राज्य सरकार. Is that clear? हे 2 मिनिटं फक्त लक्ष द्या, हे बेसिक. आता झालं काय दिल्लीमध्ये, ओके बरं हटून देऊ. दिल्लीमध्ये काय झालं की जे लिकर पॉलिसी आणली त्याच्या मागे उद्देश काय होता? तर बघा, अरविंद केजरीवाल यांचं म्हणणं काय होतं की दारू विकणे, बरोबर, हे सरकारचं काम नाहीये. दिल्लीमध्ये गव्हर्नमेंटचे ठेके होते, दिल्लीमध्ये गव्हर्नमेंटचे बिअर बारचे शॉप होते, बरोबर. त्यांचं असं म्हणणं होतं हे आमचं काम नाही आहे, तामिळनाडूचं पॅटर्न लय भारी आहे याच्यात. कुठलं पॅटर्न? तामिळनाडूचं पॅटर्न. Is that clear? मग काय केलं यांनी, तर यासाठी डेट जर एक्झॅक्ट पाहिजे असेल तर 17 नोव्हेंबर 2021 ला ही पॉलिसी आणली. किती? 17 नोव्हेंबर 2000 किती? 21 ला, ज्यामध्ये असं म्हटलं लिकर विकणे आता हे काम पूर्णपणे कोणाचं असेल? खाजगी व्यक्तीचं असेल. Is that clear? त्यामध्ये काय केलं, दिल्लीला झोनमध्ये डिवाइड केलं. कशामध्ये? झोनमध्ये डिवाइड केलं आणि एका झोनमध्ये 27 बिअर बारची दुकानं दिले. टोटल 32 झोनमध्ये डिवाइड केलं आणि एका झोनमध्ये किती? 27. अरे जेवढे दुकानं जास्त तेवढी अवेलेबिलिटी जास्त, जेवढी अवेलेबिलिटी जास्त तेवढं ढोसण्याचं प्रमाण कमी की जास्त? जास्त. Is that clear? काही प्रॉब्लेम नव्हता, सगळं व्यवस्थितपणे चालू होतं. दिल्ली गव्हर्नमेंटचं म्हणणं असं होतं, हे जर केलं तर जे आता 3,500 कोटी आम्हाला मिळते ते 10,000 कोटी मिळेल. कोणाला? दिल्ली गव्हर्नमेंटला. कारण शेवटी मला सांगा, मी तुम्हाला खाली आपण बेसिक सत्रामध्ये वाक्य बोललेलं आहे की दिल्ली, पंजाब आणि केरळ या तिघांचा एक मोठा प्रॉब्लेम आहे. कोणता? फुकट देण्याच्या नादामध्ये अर्थव्यवस्था काय करून टाकली? हलवून टाकली. म्हणजे मतं मिळेल, सगळं मिळेल, पण इकॉनॉमी कोलॅप्स झाली ना, मग रेव्हेन्यू कुठून जनरेट करायचा? तर हा सोर्स. Is that clear? सगळं बरोबर चालू होतं. झालं काय, इथं नॅरेट विरोधकांनी सेट केला.
अल्कोहोल किंवा दारू किंवा मद्य किंवा आधुनिक आयुर्वेदिक काढा हे अशी गोष्ट आहे, जेव्हा एखादी लोक सत्तेवर असते, सत्तेवर, तेव्हा त्याला प्रमोट करते. कारण alcohol is a one of the revenue source of state government. अरे बाबा, महाराष्ट्रामध्ये राज्य उत्पादन शुल्क नावाचं स्वतंत्र डिपार्टमेंट आहे. हे पोलीस खात्याअंतर्गत येत नाही. कशामध्ये ते उत्पन्न तुम्ही आहे ना, ते कोणतं तरी पद म्हणतात ते याच्यामध्ये येते ना, बरोबर नाही का? हा वन ऑफ the Tamil Nadu सारख्या राज्यामध्ये 35% रेव्हेन्यू शेअर्स हा कोणाचा आहे? अल्कोहोलचा आहे. Is that clear? पण विरोधक याला बघा, लोकांचे घर उद्ध्वस्त असे असे. हेच विरोधक जेव्हा सत्तेत जातात पुन्हा बाजू पलटते. कळलं का? अरे समजलं मी काय म्हटलं? मग आता विरोधकांनी सेट केलं. अरविंद केजरीवालला असं वाटलं, अर हे गडबड आहे. आणि तशी दिल्लीमध्ये तुम्हाला माहित असेल की ड्रग्स आणि अल्कोहोलचा हा मेन प्रॉब्लेम आहे, म्हणजे खूप मोठं त्याला काय म्हणतात की गडबड आहे. तर अरविंद केजरीवाल यांनी काय केलं माहितीये का? ही पॉलिसी रिटर्न घेतली. आता आहे का, इथून खेळ सुरू होतो. ही पॉलिसी काय घेतली? रिटर्न. आता जशी रिटर्न घेतली, मला दारूचा ठेका मिळाला होता. Is that clear? आणि ही पॉलिसी कोरोनानंतर रिटर्न घेतली. कोरोनानंतर मी म्हटलं, तू पॉलिसी काढली, मला ठेका मिळाला, मी शॉप ओपन केलं, लाईट बिट लावली तिथं, बरोबर? आणि तू आता रद्द म्हणतं, माझं नुकसान झालं. Is that clear? Delhi गव्हर्नमेंटनं काय केलं, यांना कंपन्सेशन दिलं खाजगी लोकांना. विषय कळला? इथून खेळ सुरू झाला आणि खाजगी लोकांना कंपन्सेशन मिळावं म्हणूनच पॉलिसी आणली होती असा आरोप आहे. कळलं का रे? म्हणजे गेम काय आहे, आतमधून पहिले पैसे घेऊन टाकले असं म्हणतात. माझं म्हणणं नाहीये, आणि माझं म्हणणं पाहिजे असेल भेटा खाजगीमध्ये, मी सांगतो कोण कसं आहे. तर हा, जेव्हा हे आंदोलन झालं ना दिल्लीचं, तर मी दिल्लीला शिकायला होतो, बरोबर? आणि माझ्यापेक्षा चांगलं जर कोणाला विचारायचं असेल तर त्या व्यक्तीचं मी नाव पण सांगतो, राजू परुडेकर नावाचा व्यक्ती आहे, बरोबर? त्याला जाऊन विचारायचा विषय काय आहे, कारण तुम्ही कुमार विश्वासला भेटू शकत नाही, पण राजू परुडेकर महाराष्ट्रातील व्यक्ती आहे, लगेच तुम्हाला कळेल की नेमका प्रॉब्लेम काय आहे हा. Is that clear? अण्णा असेच काही बरडले नाही काल पहिल्यांदा, लॉकडाऊनमधून बाहेर आले काल अण्णा, अण्णा हजारे पहिल्यांदा. तर विषय काय झाला की आधी पैसे घेतले कोणाकडनं, खाजगी व्यक्तीकडनं असं म्हणतात, आणि नंतर कंपन्सेशन नावाखाली रिटर्न केले. कळलं का? म्हणजे मला सांगा, ब्लॅकचे व्हाईट झाले, बरोबर? आणि म्हणून या विरोधामध्ये यामुळे 3500 तर गव्हर्नमेंटचा लॉस झाला जो रेग्युलर येत होता, आणि वरून जे कंपन्सेशन तुम्ही दिलं त्याच्यामध्ये लॉस झाला, आणि यामध्ये मोठी धांदली झाली. म्हणून पहिल्यांदा दिल्लीच्या इकॉनॉमिक ऑफेन्स विंगनं ओके कारवाई केली, नंतर सीबीआयनं कारवाई केली. Is that clear? आणि फायनली विचारलं की काय कारण होतं तुम्ही हे रद्द करण्याचं, मला सांगा. आता काय सांगणार आहे विरोधक, मला शिव्या देत होते म्हणून रद्द केलं.
रिझन काय होतं हे रद्द करण्याचं आणि तुम्ही कंपन्सेशन दिलं? मिसयूज ऑफ मशिनरी आणि मिसयूज ऑफ रिसोर्स आहे ना, कोणाचा? पब्लिक फंडचा. आणि मग या प्रश्नाची उत्तर द्यायला ओके अरविंद केजरीवाल आणि मनीष सिसोदिया भाई हे दोघेही काय ठरले? अनुत्तरी ठरले. आणि या अंतर्गत आता बा या पैशाचा वापर हा पंजाबच्या निवडणुकीमध्ये झाला, इकडे तिकडे झाला, इन्व्हेस्टिगेशन आम्हाला करायची आहे, म्हणून Prevention of Money Laundering Act अंतर्गत पहिल्यांदा नाव काय म्हटलं मी आता 2 मिनिटापूर्वी, मनीष सिसोदिया यांना अटक केली. आणि नंबर 2, तुम्ही मुख्यमंत्री असताना तुम्ही याची रिस्पॉन्सिबल आहे आणि म्हणून काल अरविंद केजरीवाल यांना काय केली? अटक केली. चला, कळली इथपर्यंत? एकदम परफेक्ट. आणि याचं सेक्शन आहे 45A, prevention of कशाचं? मनी लॉन्ड्रिंग ऍक्टचं. चला, कळली इथपर्यंत? मी काय म्हणून राहिलो तर याबद्दल मी स्वतंत्रपणे व्हिडिओ बनवण्याचा काय करतो प्रयत्न, कशावर? प्रिव्हेन्शन ऑफ मनी लॉन्ड्रिंग ऍक्टवर. चला, कळलं? दिल्ली लिकर पॉलिसी काय होती? अरे कळलं का रे? एकदम परफेक्ट. इश्यू कळला? म्हणजे काय नेमका प्रॉब्लेम आहे, म्हणजे कुठं लूपहोल होऊन राहिला, म्हणजे कंपन्सेशन दिलं कोण्या बेसवर दिलं? बरं, आणलीच कशाला पॉलिसी होती मग ही, जर बंद करायची होती तर आणली? जर तुम्हाला माहित होतं की बा याच्यामध्ये 10,000 कोटी आपल्याला मिळणार आहे, तर मग तुम्ही हे पण लॉस केलं ना 10,000 कोटी पण. आणि PMLA अंतर्गत जी अटक होते ती जरतरवर होते. कशावर होते? जरतर अटक होते बरं का. PMLA सारखा कायदा आणणारा ओके पहिला देश आशिया खंडामधला कोण आहे माहितीये का? कोण आहे? भारत नाही आहे, पाकिस्तान आहे. हा, की त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट नसताना जरी अप्रत्यक्ष हस्तक्षेप असला तरी तुम्हाला अटक होऊ शकते. चला, पहिला कळलं दिल्ली लिकर पॉलिसी काय होती? तर विषय कळलं, दिल्लीमध्ये दारू स्वस्त भेटते. ओके, त्याचं रिझन काय होतं? ते गव्हर्नमेंट कंट्रोल प्राइसमध्ये असते, ते खाजगी केलं त्यामुळे काय होईल, खाजगी लोकांनाही पैसे मिळेल, गव्हर्नमेंटलाही पैसे मिळेल, असा त्यामागचा मानस होता. ओके, पहिला प्रश्न हा क्लिअर झाला, पहिला प्रश्न क्लिअर झाला. आता दुसरा प्रश्न, काय CM पदावर असताना एखाद्या व्यक्तीला नंबर 1 अटक होऊ शकते का? त्याचं सरळ उत्तर आहे ओके, ऍब्सोल्युटली यस, होऊ शकते. फक्त बेसिक लक्षात ठेवायचं, फक्त भारताचे राष्ट्रपती आणि राज्यपाल या दोघांना आर्टिकल 361 अंतर्गत किंवा कलम 14 अंतर्गत जे अपवाद आपल्या संविधानामध्ये दिलेले आहे, दोन शब्द वापरा, एक तर आर्टिकल 14चे काय रे पोरं हो, अपवाद. अपवाद म्हणजे कोणतं, तर कायद्यासमोर सगळे समान, हा जो रूल आहे त्या रूलालाच ओके काही लोक अपवाद आहे, आणि तो अपवाद म्हणजे आर्टिकल 360 किती 1, ज्यामध्ये राष्ट्रपती आणि राज्यपाल पदावर असताना कर्तव्याबद्दल किंवा इतर कोणत्याही बाबतीमध्ये त्यांच्यावर फौजदारी ओके किंवा न्यायालयामध्ये कारवाई चालू करता येत नाही किंवा अटक करता येत नाही. समजलं? याचं उदाहरण पाहिजे असेल तर एक मुख्यमंत्री होते उत्तर प्रदेशचे कल्याण सिंग, बरोबर? तर त्यांचं बाबरी प्रकरणामध्ये नाव आलं होतं.
पण त्यावेळेस ते काय झालं होतं, नंतर राज्यपाल होते, मला वाटतं राजस्थानचे राज्यपाल होते नंतर 10 वर्षानंतर, तर त्यांच्यावर कारवाई नव्हती झाली. का? कारण राज्यपाल आहे. नंतर निधन पण झालं त्यांचं. Is that clear? तर या प्रकारे कलम 361 ला अपवाद किती लोक आहे? 2. नंबर 1 राष्ट्रपती आणि राज्यपाल. ओके, चलो. आता दुसरं बघा, अजून एक कलम आहे ज्याला म्हणतात सीआरपीसीचं सेक्शन 135, स्पेशली बघायचं असेल तर 1 आपल्या बुकमध्ये दिलेलं आहे, polity च्या बुकमध्ये, ज्या अंतर्गत सदस्याला कोणाच्या, संसदेच्या किंवा राज्य विधिमंडळाच्या, सिंपल भाषेमध्ये आमदार आणि खासदाराला, बरोबर, 40 दिवसा आधी आणि 40 दिवसा नंतर सिव्हिल केसमध्ये अटक करता येत नाही. चला कळलं, बरोबर. पण मला सांगा, हे दोन्ही अपवाद या पदाला लागू पडत नाही. आता दिल्ली विधानसभेचं अधिवेशन पण चालू नाही, पहिली गोष्ट. 361 अंतर्गत CM पदाला इम्युनिटी प्रिव्हिलेजेस पण नाही आहे, त्यामुळे सरळ सरळ अटक होऊ शकते. या प्रकारची अटक जे जयललिता यांना ओके 1995-96 मध्ये ही आधीच झालेली आहे. पहिली अटक पदावर असतानाची गोष्ट सांगून आलो, ते रिमोट कंट्रोल घोटाळा होता तो जयललिता यांचा, त्या पदावर असताना त्यांना काय झाली होती, अटक झाली होती. आतापर्यंत 4-5 मुख्यमंत्र्यांना पदावर असताना काय झाली आहे, अटक झालेली आहे. त्यामुळे याचं उत्तर काय आहे, यस आहे. There is no privileges to काय chief minister, because chief minister is a part of काय काउन्सिल ऑफ मिनिस्टर. अरे तो समानातला प्रथम असतो ना, मग तो प्रधानमंत्री असो की मुख्यमंत्री असो. त्यामुळे मला सांगा, सेकंड प्रश्नाचं उत्तर मिळालं. ओके, तिसरा प्रश्न, सर ऐका ना, ते डिस्क्वालिफाय होईल का? बरोबर. तर आपल्या इथं पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्ट 1951 वर सुप्रीम कोर्टाचा काय निर्णय आहे, जर दोषी आढळला तर, कळलं का, का आढळला तर दोषी डिस्क्वालिफाय आहे. पण अरविंद भाई मला सांगा, दोषी आहे का इथं? अंडर ट्रायल आहे ना, त्यामुळे ते डिस्क्वालिफाय होणार नाही. चला कळलं. तिसरा प्रश्न. चौथा प्रश्न, ऐका ना सर, काय ते CM पदावर असताना, जेलमध्ये असताना, कारण Prevention of Money Laundering Act अंतर्गत, बरोबर, मिनिमम म्हणजे आतापर्यंत जेवढे अनुभव आहे, अनुभव कशाला तुम्हाला बी अनुभव दाखवतो ना, जागतिक त्याला काय म्हणतात ते प्रवक्ते संजय भाऊ राऊत आहे ना का, सौ दाऊत एक राऊत असं स्लोगन आहे त्यांच्याबद्दल, यांना पण याच कायद्यानं अटक झाली. छगन भुजबळ यांना पण याच कायद्यानं अटक झाली, बरोबर. ते कोण अजून ते नवाब मलिक, त्यांना पण PML अंतर्गत अटक केली. या अंतर्गत मला सांगा किती वर्ष जेलमध्ये होते? सर्वात कमी संजय राऊत होते बरं का, सर्वात कमी कोण होते? संजय राऊत. मिनिमम यामध्ये 3 वर्ष जमानत होत नाही.
किती वर्ष? 3. तुमच्या माहितीसाठी या कायद्यामध्ये बाबा 2018 नंतर हा शिथिल झाला. किती नंतर? 18. 18च्या आधी if the arrest there is no bail, no bail, नोच. मग छगन भुजबळ साहेब 2.5 वर्ष जेलमध्ये होते. जेव्हा अमेंडमेंट केली तेव्हा ते बाहेर आले ह्या कायद्यानं. त्यामुळे मिनिमम, आणि तुम्हाला माहित असेल की काल सगळे पर्याय यांनी अवलंबलेले आहे. आता 8 दिवस हे दिलं, पण साहजिक आहे, निवडणूक आहे, काही आहे, नैसर्गिक न्यायाच्या तत्वावर बेल होऊ शकते कदाचित जर दिली तर. पण that is a, जाऊ द्या विषय आता काय तर आहे नाही का, आता काही खरं नाही वाटत. तर या प्रकारे त्याला काय म्हणतात की सगळ्या प्रश्नांची उत्तरं ओके मिळाली तुम्हाला. चला, अजून काही प्रश्न आहे?
135 अंतर्गत फौजदारी गुन्ह्यामध्ये अटक होऊ शकते.
दिवाणी काय म्हटलं? फौजदारीमध्ये होते on the permission of काय पीठासीन अधिकारी, ज्या सभागृह सदस्य आहे त्या अंतर्गत त्याची परवानगी घेऊन. अजून कळलं का काय प्रॉब्लेम? अरे समजलं का रे काय? तर आता माझ्याकडनं काही ती अपेक्षा करू नका. कोणती? देशात आणीबाणी लागली मग मी काहीतरी फुल कोणाला तरी शिव्या देईल, अरे कळलं का रे? त्यामुळे ते तसं काही नाही. माझं काम होतं फक्त काय करणे, इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगणे. चलो ओके. ओम काय प्रश्न आहे? हात वर केला होता. नाही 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 नाही. चला ओके परफेक्ट.